कफ, निमोनिया, उलटी, typhoid, अजीर्ण, पोट खराब होणे, पोटातील मल मुरड, लठ्ठपणा, कडकी यावर लिंबू पाणी किंवा लिंबू सरबत घेणे हे रामबाण आहे. कावीळ झाल्यावर लिंबू त्यावर खाण्याचा सोडा टाकून पहाटे चोखावे. कावीळ बरी होण्यास मदत होते. मुरड कमी होण्यासाठी लिंबाचा रस गरम करून त्यामध्ये सैंधव मीठ, खडी साखर टाकून घ्यावे. कडकी भरली असता शरीरात त्या लिंबाच्या रसात हळद टाकून वाफ करावी त्याची घेऊन वाफेवर ठेवून त्यात खाल्ले असता अंगास लागते. लिंबाच्या रसात मिरपूड घातल्यास पोटाच्या तक्रारी दूर होतात. लहान मुलास दूध पचत नसल्यास अर्धा ते एक चमचा वयोमानानुसार लिंबाचा रस पाजल्याने दूध पचते. साखर व लिंबाचा रस डोक्यात लावल्याने, घासल्याने उवा जातात. कुरूप भोवरी नष्ट करण्यासाठी लिंबाचा काप करून त्यावर बांधावा. कापडाच्या पट्टीच्या साहाय्याने सुईने आधी टोकरावे आणि त्यावर बांधल्यानंतर तीन चार दिवस असे केल्यानंतर काटा किंवा धसकट काय असेल पायात ते वर येते. म्हातारपणी अर्धांगवायू, डायबिटीस, इम्युनिटी प्रतिकारशक्तीस, रक्ताची कमी, अनिमिया, चक्कर येणे, कॅन्सर, मळमळ, छातीत जळजळ होणे. तज्ज्ञांच्या मते यकृतात लिंबू हे टॉनिकचे काम करते. हृदयासाठी, उच्च रक्तदाबासाठी रामबाण आहे. लिंबू पाणी पोटॅशियम भरपूर असल्याने उच्च रक्तदाबात मळमळ होत असेल तर ती भी भीती वाटत असेल, तसेच मानसिक ताण दूर होतो. गळ्याचा संसर्ग दूर होण्यासंबंधी टॉन्सिलची समस्या असल्यास लिंबाचा खूप फायदा होतो. एक ग्लास कोमट पाण्यात अर्धे लिंबू पिळून त्या पाण्याने गुळण्या कराव्यात. ह्यामध्ये हमखास फायदा होतो. काही लोकांचा असा गैरसमज आहे की लिंबू खाल्ल्याने सर्दी खोकला होतो, पण वस्तुस्थिती ही आहे की सर्दी खोकल्यावर लिंबू हा रामबाण औषध आहे. खूप सर्दी झाली असल्यास दोन चमचे दोन लिंबाचा रस उकळलेल्या अर्धा लिटर पाण्यामध्ये मध घालून गोड करावे व रात्री झोपताना रोग्यास द्यावे. बरेच फिरून बाहेर फिरू वाऱ्यावर फिरू नये. कोमट प्यावे झाल्यावर पाणी ते व लगेच झोपावे. त्वचेवर सुरकुत्या मधही कोमट झाल्यावरच घालावे, त्यामध्ये पाणी उकळून घ्यावे आधी, नाहीतर कोमट करावे आणि उकळले तर कोमट करून घ्यावे जरा गरम गरम थोडंसं. त्वचेवर सुरकुत्या उन्हाळ्याच्या संरक्षणासाठी, रक्ताची कमतरता दूर करण्यासाठी लिंबू हे त्वचेची हानी टाळण्यासाठी नायट्यामध्ये लिंबू व कापूर, खोबरे तेल याने वापरले असता हातात त्वचेचे ते दूर होते वर असेल तर नायटा दूर होतो कुठं असेल तर. काळे डग डाग पडले असतील तर लिंबू सोडा लावल्याने ते दूर होतात. चेहऱ्यावर लिंबू मध लावल्याने चेहरा सुंदर होतो व चेहऱ्यामध्ये जे ब्लिचिंग केलं जातं गोरा होण्यासाठी ते नॅचरल होतं आणि याचे कुठलेही साईड इफेक्ट नाही आहेत. त्वचेचे ॲलर्जी असणाऱ्यांनी, ज्यांना त्रास होतो प्रति नुकसान लिंबू पाण्याचं ज्यांना ॲलर्जी आहे त्यांनीच फक्त लिंबू टाळावे. लिंबू साखर मिसळून लिंबू आपल्या घरातील सेवक आहे, समाजाचा हुशार वैद्य आहे, देशासाठी मोठा वैज्ञानिक आहे. तहान लागत नाही. पोटात दुखत असल्यास संबंधित लिंबाचा रस थोडासे साखर घालून प्यायल्याने ताबडतोब थांबते. कसल्याही प्रकारची पोटदुखी असल्यास दोन चमचे आल्याचा रस, चार चमचे लिंबाचा रस, थोडे पिठी साखर किंवा साखर घालून घेतल्याने कसल्याही प्रकारची पोटदुखी असल्यास ताबडतोब थांबते. अजीर्ण झाले असेल तर लिंबू आडवे कापून त्यावर सुंठ, चिमूटभर सुंठ, दोन दाणे सैंधव टाकावे. त्यानंतर निखाऱ्यावर ठेवावे किंवा गॅसवर खदखदू द्यावे. नंतर वरचे थोडे कोमट झाल्यावर वरचे चोखत राहावे. अजीर्णाचा त्रास होत असेल वारंवार हे चोखल्या चोखत राहिल्याने अजीर्णापासून होणारा विकार, ओकारी, करपट ढेकर, पोटफुगी वगैरे विकार साफ नाहीसे होतात. कृमी झाले असल्यास पोटात नेहमी थोड्या दुखत असल्यास दिवसातून तीन वेळा लिंबू सरबत दोन चमचे पीत जावे. कृमी.
लिंबू रस, लिंबू सरबत नाही, लिंबू रस दोन चमचे पीत जावे. कृमी चार दिवसात नाहीशा होतात. सांधे दुखत असल्यास मग फार श्वास धाप लागत असल्यास, पित्त पडत असून खोकला येत असल्यास लिंबाचा रस दोन चमचे एक चमचा साखर घालून घ्यावा. थोड्याच दिवसात बरे वाटते. पित्तविकारामध्ये लिंबू साखरेचे औषध नाही. पित्त पडत असल्यास लिंबू सरबत घ्यावे, पित्त बसते. कॉलरा प्रतिबंधक म्हणून रोज लिंबू खावे, कॉलरा होणार नाही. लिंबूची राख वाळवून, लिंब जाळून तयार केलेली राख चमचा मधात घालून चाटण एक वरच्यावर चाटत गेल्यास उचकी थांबते. ओकारीमध्ये ह्या राखेचा फार उपयोग होतो. लिंबू सरबत नियमित शौचास साफ न होणाऱ्यांनी दिवसेंदिवस म्हणजेच भूक कमी लागणे तसेच ह्या विकारामध्ये रोज रात्री भोजन झाल्यावर झोपण्यापूर्वी लिंबू सरबत घ्यावे. कपभर पाणी पाण्यात एक चमचा लिंबू, एक चम अर्धा चमचा साखर पाच ते सात दिवस नियमित घेतल्यास शौचास साफ होते व होऊन लागलीच भूकही वाढते. लठ्ठपणा कमी होण्यासाठी नित्य जेवणात झाल्यावर दहा मिली चमचा लिंबाचा रस कप एक कप ऊन पाणी घेऊन त्यामध्ये घेत जावे. असे केल्याने बरेच बेचाळीस दिवस करावे. मेद साफ झडून जातो. हा प्रयोग वैद्यांच्या सल्ल्याने करावा. खवडे दहा ग्राम खोबरे तेलात दहा मिली लिंबाचा रस, दोन ग्राम कापूर घालून लावल्यास खवले जातात. खवले किंवा खवडे म्हणतात. लघवी होत नसेल तर लिंबाच्या बिया ठेचून बेंबीमध्ये भराव्यात. तर ताकाची अगर पू थंड पाण्याची धार धरावी. ताबडतोब लघवीचे होणारे.
ताबडतोब लघवीस होते. लहान मुलास हा प्रयोग लगेच लागू पडतो. ज्यांचे पित्त पडत नाही, डोके दुखते त्यांनी सकाळी पित्त ओकारी काढून पाडावे. म्हणजे जिभेवर सकाळी दोन मोठी दोन जिभेवर मा बोटाने दोन बोटाने मागे पुढे सरकावे. जिभेची पडजीभ असते तिथपर्यंत ढकलावे. पित्त पडले जावे यासाठी. यामुळेही आजारी होते. डोकेदुखी पित्तामुळे आंबट पाणी पडते. हे म्हणजे पित्त व पांढरा कफ पडतो. लिंबू शरीरात योग्य बाद बांध्यात ठेवावे. जाडसर, पातळ व हडकूड माणसा हाडकुड्या माणसाला मांसयुक्त बनवतो. तरी माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण. आणि लाईक पण करा आवडला असेल तर. धन्यवाद.